नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. kajalmaya या मालिकेच्या 8 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आरुष आणि आभा दोघे जेव्हा इकडे बाहेर असतात तेव्हा आरुष या आभाला बोलतो की आभा, मला जे काही हे भास होतात ते माझ्या भूतकाळाशी संबंधित असतील का, आणि जर सर्व काही संबंधित असतील तर ते व्हेरीफाय कसं करायचं नेमकं, असं हा आरुष जेव्हा या आपल्या आभाला सांगत असतो त्यावेळेस आभा बोलते की मला एक आयडिया सुचली आहे आरुष, तुला चित्रकला अगदी चांगली जमते, आपण त्या चित्रकलेचा वापर करून घ्यायचा. म्हणजे नेमकं काय करायचं तुला मी सांगते. तुला जे भास होतात ते तू चित्रामध्ये उतरव, म्हणजे नक्कीच कदाचित आपल्याला त्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. तो वाडा कसा आहे, ती बाई कशी आहे आणि ती चेटकीण नेमकं कशी आहे, हे सर्व आपल्याला एका कृतीमध्ये उतरवायचं आहे. असं जेव्हा ही आभा जी आहे ती आरुषला बोलत असते तेव्हा मित्रांनो, ह्या आभाच्या बॅगमध्ये जे काही kajalmaya पुस्तक असतं त्या kajalmaya पुस्तकावर ह्या चेटकींचा एक फोटो असतो आणि तिथे सर्व ही ऊर्जा निर्मित झालेली असते. तेव्हा ह्या आरुषला खूप ठसका जाऊ लागतो. ही आभा त्याला पिण्यासाठी पाणी देते. इकडे ही चेटकींची आई जी आहे, पर्णिकाची आई, ती ह्या आपल्या विद्याधरला विचारते की आरुष नेमकं कुठे आहे आणि तू कुठे राहतो. तेव्हा विद्याधर काका सांगतात की मी ठाण्यामध्ये राहतो. त्यावेळेस ह्या आजीने विचारलेलं असतं की आरुष नेमकं कुठं आहे. त्यावेळेस इकडे विद्याधर काकांनी त्या पर्णिकाच्या आईला सांगितलेलं नसतं की आरुष नेमकं कुठे आहे. इकडे कुलस्वामींनी जे काही सत्य आपल्या काकांना सांगितलेलं असतं ते सर्व सत्य काकांना आठवू लागतं. कारण मित्रांनो, त्या महादेवाच्या मंदिरामध्ये आरती सुरू झालेली असते आणि इकडे पर्णिकाच्या आईला खूप त्रास होऊ लागतो. दुसरीकडे आरुष आणि आभा दोघे इकडे पाणीपुरी खात असतात. तेव्हा इकडे ही आभा त्या पाणीपुरी तयार करणाऱ्या व्यक्तीला बोलते की थोडीशी कमी तिखा लगाव. त्यावेळेस इकडे आरुष लगेच ओम साईराम असं म्हणतो आणि एक पुरी हातामध्ये घेऊन खाऊ लागतो. तेव्हा आभा बोलते की अरे आरुष, तुला एक पुरी तिखट लागली ती सहन होत नाही, कसं व्हायचं रे तुझं? एक पुरी तिखट लागली म्हणून तू देवाचं नाव घेतोस. त्यावर इकडे हा आरुष आभाला बोलतो की झाली का तुझी मस्करी करून? तेव्हा इकडे ही आभा जी असते ती बोलते की देव काही तुझ्यासाठी रिकामा असतो का रे? देव तुला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मदत करायला कसा येऊ शकतो सांग बरं, असंही आभा या आरुषला बोलत असते. आता आरुष लगेच बोलतो की माझा देवावर विश्वास आहे, माझ्या बाबांवर माझा पूर्णपणे विश्वास आहे. तेव्हा आभा लगेच आपली मान हलवते. आरुष पुन्हा बोलतो की साईबाबांची प्रचिती तुला नक्कीच येईल, साईबाबा नेहमी माझ्यासोबतच असतात, मी कसाही असलो तरी साईबाबा माझ्याबरोबरच असतात, कळलं तुला? असं पण आरुष या आभाला बोलतो. त्यावर आभा बोलते की बरं समजलं मला. त्यानंतर इकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती आपल्या हातावरती जो काही रुद्राक्ष आहे तो घेऊन उभी असते. इकडे महादेवाच्या मंदिरामध्ये सर्वजण आरती करत असतात आणि त्यावेळेस इकडे या पर्णिकाच्या आईला खूप त्रास होत असतो. ती डोळे झाकून घेत असते आणि विद्याधर काका समोर असतात. विद्याधर काकांचं पूर्णपणे लक्ष तिच्यावरतीच असतं. तेवढ्यामध्ये ही पर्णिकाची आई जी आहे ती तेथून गायब झालेली असते आणि विद्याधर काकांना हे सर्व सत्य दिसत असतं. ते इकडे तिकडे बघू लागतात की नेमकं ही बाई कुठे अशी अचानक गेली. परंतु तेवढ्यामध्ये ही पर्णिकाची आई तेथून नाहीशी झालेली असते. जेव्हा विद्याधर काका तेथून पुढे निघतात तेव्हा इकडे ही पर्णिकाची आई समोर येते. ती आता आपल्या मनाशी बोलते की मी आता तुझाच वापर करून आरुषपर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणार, असं पण इकडे ही पर्णिकाची आई आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता आरुष जो आहे तो इकडे रोडवरती असतो, आभा पण असते. कारण एक गाडीवाला व्यक्ती जो आहे तो आभाच्या अंगावरती आलेला असतो. हा आरुष त्याला बोलतो की चूक तुमची आहे, आम्ही अगदी मधोमध चालत होतो. तेव्हा इकडे आभा ही या आरुषची खूप मस्ती करत असते. त्यानंतर इकडे आभा या आरुषला विचारते की तुझी गाडी कधी येणार आहे. तेव्हा आरुष लगेच बोलतो की टायर रिप्लेस करावं लागणार आहे, खर्चातला खर्च माझा खूप वाढत चाललेला आहे, माझं डोकं तर पूर्णपणे बंद पडलं, काय करावं, माझ्या आयुष्यामध्ये नेमकं काय सुरू आहे हे फक्त माझ्या मनालाच माहीत. मला समोर बाईच काय दिसते, टायरच काय फुटतोय, नेमकं काय करू, माझ्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम्स का निर्माण झालेत, असं आरुष आभाला सांगत असतो. आभा लगेच बोलते की आरुष तू दीर्घ श्वास घे, नक्कीच तुझ्या आयुष्यामधील प्रॉब्लेम्स दूर होतील. तेवढ्यामध्ये एक छोटीशी मांजर जी आहे ती तिथे येते आणि ती म्याव म्याव करू लागते. तेव्हा आरुष आणि आभा दोघेही त्या मांजरीच्या जवळ जातात आणि तिला आपल्या हातामध्ये घेऊन प्रेमाने गोंजारू लागतात. तेवढ्यामध्ये एक कावळा जो आहे तो समोर येतो. आता हा कावळा जो आहे तो आरुषचाच पाठलाग करत असतो. इकडे आभाला माहीत पण नसतं की आपल्या पर्समध्ये जे काही काजळ मायाचं पुस्तक आहे तेही आभा बाहेर काढते आणि ते पुस्तक या आरुषला बोलते की एवढं पुस्तक पूर्वीला देशील का? आता ते पुस्तक बघून आरुष खूप घाबरतो. आरुष लगेच बोलतो की आभा ते पुस्तक काय सारखं सारखं माझ्यासमोर धरते? कारण मित्रांनो त्या काजळ माया पुस्तकावर पर्णिकाचा फोटो असतो आणि तो खूप घाबरत असतो. दुसरीकडे पूर्वी जी आहे ती इकडे घरामध्ये असते, ती शांत बसलेली असते. तेव्हा आभाचं लक्ष पूर्वीकडे जातं. आभा बोलते की पूर्वी एवढी शांत का बसली? तेव्हा लगेच ही आभा पूर्वीकडे येते आणि जो काही समोर कावळा असतो तो आरुषच्याच पाठीमागे घराच्या तिथे बाहेर आलेला असतो. आता आरुष इकडे घरात येतो आणि पूर्वीला बोलतो की पूर्वी का गं असं बसली, काय झालं तुला? तेव्हा इकडे आभा पण पूर्वीसमोर येते आणि बोलते की तुझा मूड का ऑफ आहे पूर्वी?
तेव्हा इकडे पूर्वी लगेच बोलते की बाबा खूप बोरिंग आहेत. अरे मी मस्त पुस्तकामध्ये वाचून ब्लँक शीट केलं तेव्हा बाबा मला खूप ओरडले. माझी काहीच चूक झाली नव्हती तरी पण बाबा माझ्यावर ओरडले, असं पूर्वी या आरुषला बोलते. त्यानंतर ही आबा जी आहे ती पूर्वीचा मूड थोडासा चेंज करते. इकडे आता ह्या आपल्या आबाच्या बॅगमध्ये kajalmaya जे पुस्तक असतं ते पुस्तक ती पर्समध्ये घेऊन त्यातून चाललेली असते. परंतु तेवढ्यामध्ये त्या पुस्तकाची आठवण जी आहे ती आबाला येते आणि आबा ते पटकन पुस्तक काढून पूर्वीला वाचण्यासाठी देते. आता पूर्वी लगेच ते kajalmaya पुस्तक बघून खूपच खुश होते आणि या आबाला मिठी मारून ती बोलते की वा, मला हेच पुस्तक हवं होतं बरं का. दुसरीकडे आता ही आबा तिथून जाते. इकडे आरुष जो आहे तो या पूर्वीसमोर येतो, परंतु या पूर्वीच्या हातात ते kajalmaya पुस्तक असतं. आता आरुष लगेच बोलतो की खरोखर ही आबा किती चांगली आहे, दुसऱ्यांचं मन जिंकण्यासाठी ती किती माणसांच्या मनांचा विचार करते, असं आरुष आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर इकडे ही आबा घरी येते. आबा नानांना बोलते की नाना, आज मला तुमच्या आवडीची भाजी बनवायची आहे आणि साहेबांच्या गाडीचा टायरच पंक्चर झाला आहे, त्यामुळे आम्ही आज पायी पायीच आलो, असंही आबा नानांसमोर एकटीच बडबडत असते. आज विद्याधर काका पण घरी नाही, ते पूर्वीच्या आणि आरुषच्या जेवणाचं काय, म्हणून म्हटलं की आज त्यांच्या आवडीचं आणि तुमच्या भाजी बनवायची ठरवली आणि त्यामुळे मी पटकन भाजी बनवायला घेतली, असंही आबा जेव्हा नानांसमोर बोलत असते, परंतु नाना दुसऱ्याच कुठल्या तरी गोष्टींचा विचार करत असतात. आता आबाच्या लक्षात येतं, नानांचं लक्षच नाही. आबा लगेच नानांकडे येते, नानांना बोलते की नाना, आज 15 वर्ष झाले तुमचं बोलणं आणि ऐकणं जे आहे ते पूर्णपणे बंद झालंय. त्या गोष्टीचा मला खूप वाईट वाटतंय. आपल्यामध्ये जो काही संवाद होणार होता तो बंद झालाय पूर्णपणे. माझ्या आयुष्याचं तर काय, कुणीतरी तोंडामध्ये बोळा कोंबल्यासारखी अवस्था माझी झालेली आहे. परंतु नाना काय करू मी, तुम्हाला तर काहीच आठवत नाहीये, असंही आबा या नानांना बोलत असते. तुम्हाला तर माझी ओळख कळायलाच हवी ना, असं पण ही आबा जी आहे ती इकडे नानांना जेव्हा बोलत असते तेव्हा ती नानांच्या मांडीवरती आपली मान ठेवते. आता नाना लगेच आबाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. इकडे आबाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. आबा बोलते की माझी ओळख तरी मला कळायला हवी ना, असंही आबा आपल्या मनाशी एकटीच बडबडत असते आणि नाना तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतात. दुसरीकडे इकडे महादेवाच्या मंदिरामध्ये कुलस्वामी जे असतात ते ओम नमो शिवायचा मंत्र जो आहे तो त्या मंत्राचा जप करत असतात. तर दुसरीकडे आरुष जो आहे तो इकडे रूममध्ये बसलेला असतो आणि त्याचं पेंटिंग जे आहे ते सुरू असतं. कारण आता या आभाने त्याला सांगितलेलं असतं की तुला ज्या गोष्टीचे भास होतात त्याची तू आकृती बनव, असं आभाने या आपल्या आरुषला सांगितलेलं असतं आणि आरुष अगदी तशीच आकृती तयार करत असतो. तर दुसरीकडे आपले विद्याधर काका आणि काकी दोघेही इकडे महादेवाच्या मंदिरामध्ये जो काही अभिषेक सुरू असतो त्या पूजेला बसलेले असतात.
त्यानंतर इकडे आरुष आता ते वाड्याचं जे काही चित्र आहे ते अगदी सुंदर प्रकारे काढत असतो. तो आपल्या मनाशी बोलतो की मला हे चित्र आता आभाला दाखवायला हवं. दुसरीकडे इकडे महादेवाच्या मंदिरामध्ये गुरुजी जे असतात ते आपल्या ह्या विद्याधर काकांना व काकींना सांगतात की दुपारी जे काही मानाचं पान तुम्हाला मिळणार आहे त्याचा लाभ घ्या आणि मग तुम्ही गावी जा. तेव्हा काकी लगेच बोलतात की सोन्याचं पान मिळणार आहे का हो ते? तेव्हा काका बोलतात की अगं ते जेवणाच्या पानाविषयी बोलतात. तर काकी बोलतात की त्यामध्ये पंचपक्वान तर असतील ना, 5 भाज्या असतील ना त्या पानामध्ये, असं काकी बोलत असते. तेव्हा गुरुजी बोलतात की तुम्ही आता आराम करा आणि दुपारी या. तेव्हा काका बोलतात की अहो, ज्या आम्ही मा अभिषेकासाठी इतक्या लांब आलो तो मा अभिषेक तर पार पडला, मग आम्ही आता निघूयात. तेव्हा काकी लगेच बोलतात की नाही नाही, आपण जेवण केल्याशिवाय जायचं नाही. तेव्हा इकडे गुरुजी बोलतात की तुमची जशी मर्जी तशी काही हरकत नाही, फक्त मध्ये मध्ये येत जा. तेव्हा काका आपल्या मनाशी बोलतात की ही आहे शेवटची फेरी, पुन्हा येणं होतं की नाही सांगता येत नाही. त्यानंतर इकडे काका ह्या गुरुजींना बोलतात की येतो आम्ही. आता दोघे गुरुजींना नमस्कार करतात आणि त्या मंदिरातून इकडे गावी जाण्यासाठी निघतात. दोघे इकडे बस स्टॉपवरती येतात. काकी काकांना बोलते की अहो तुमचं नेहमी असंच असतं, मला का तुम्ही पंचपक्वान्नाचं जेवण करून दिलं नाही? तेव्हा इकडे विद्याधर काका आता बसमध्ये येऊन बसतात आणि काकांजवळ काकी पण जवळच येऊन बसते. काकी खूप चिडलेली असते. ती बोलते की धरा ही पिशवी, बसले लगेच येऊन खिडकीत, जेवण तर नाही परंतु वारं यायच्या ठिकाणी सुद्धा मला जागा नाही, बसले तिथे खिडकीत जागा धरून, असं काकी एकटीच बडबडत असते. तेव्हा काका आपल्या मनाशी बोलतात की महादेवा, मी तुझ्या अभिषेकाचा मान घेऊन घरी चाललोय. कालपासून काहीतरी विचित्रच मला वाटतंय. मला इथे कुणी ओळखलं नाही हे खूप महत्त्वाचं. आता तर कसलीच भीती नाही. अमृत स्वामी जे काही बोलले की त्या चेटकिनीची सावली जी आहे ती आरुषपर्यंत कधीच पोहोचणार नाही, अगदी तसंच होणार. खरोखर ही चेटकींची सावली जी आहे ती आरुषपर्यंत कधी येऊ शकत नाही, असं विद्याधर आपल्या मनाशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये मित्रांनो त्याच बसमध्ये ही पर्णिकाची आई जी आहे ती पाठीमागच्या सीटावरती जाऊन बसलेली असते. ती लगेच आपल्या मनाशी बोलते की विद्याधर, तू तर माझं काम अगदी सोपं करून टाकले बरं का. ज्याचा शोध घेत होते त्याला मी आता भेटणार. आरुष, मी येते तिकडे, आता तू तयार राहा. तुझ्या आयुष्याची नाही मी राख रांगोळी केली तर नावाची मी पर्णिकाची आई नाही, असं ही पर्णिकाची आई आपल्याच एकटीच्या मनाशी बोलत असते आणि त्या बसमध्ये बसून ती चाललेली असते. तिला खूप आनंद होत असतो. ती आपल्या मनाशी खूप हसत असते. बिचारे विद्याधर काका आणि काकी त्या बसमध्ये बसून चाललेले असतात आणि ही पर्णिकाची आई जी आहे ती आपल्या चेहऱ्यावरती थोडासा साडीचा पदर घेऊन तिथून त्या बसमध्ये गुपचूप बसून चाललेली असते. दुसरीकडे ह्या आरुषच्या चाळीमध्ये जे काही गोंजीरवानं मांजर असतं ते मेलेलं असतं. तेव्हा त्या बायका एकमेकींशी बोलू लागतात की किती सुंदर गोंजीरवानं हे मांजर होतं, कुणी मारलं असेल त्याला, असं हे एकमेकांशी ते कुजबुजू लागतात. तेवढ्यामध्ये आपला आरुष तिथे जातो आणि आरुष अगदी डोकावून बघतो तर ते गोंजीरवानं मांजर जे आहे ते खरोखर तिथे एका रुमालाखाली झाकून ठेवलेलं असतं आणि आरुष ते तिथे जाऊन बघत असतो. तेवढ्यामध्ये इकडे आबा जी आहे, आबासुद्धा इकडे बाहेर आलेली असते. तिलासुद्धा समोर दिसतं की एवढे माणसं तिथे का जमले आहेत म्हणून. आता आबा लगेच पटकन जिथे काही माणसे तिथे गोळा झालेली असतात तिथे येऊन बघू लागते. आता आरुषला तर ते मांजर झाकलेलं बघून खूप टेन्शन येतं. त्या रुमालावर पूर्णपणे रक्ताचे डाग असतात. आता आबासुद्धा तिथे साईडला येऊन बघत असते आणि तेवढ्यामध्ये आपल्या आरुषच्या हातामध्ये ते वाड्याचं काढलेलं चित्र असतं आणि ते चित्र खाली पडतं आणि ते चित्र खाली पडलेलं बघून आरुषच्या लक्षातच येत नाही की आपल्या हातातून हे चित्र खाली पडलंय, कारण तो ते मांजरीला बघून तो खूप रडायला लागतो आणि त्याला तेवढ्यामध्ये त्रास होऊ लागतो, उलट्या होऊ लागतात. आता आबाला हे कळतं की आरुषला त्रास होतोय. ती लगेच घाईघाई तिथे येते आणि आरुष तुला काय होतंय असं म्हणू लागते. तेवढ्यामध्ये आरुषला तिथे साईडला नेऊन बसवतात. आबा ही आरुषच्या चेहऱ्यावरून हात फिरवते, त्याला खूप घाम आलेला असतो. तेव्हा आरुष रडायला लागतो. आरुष लगेच बोलतो की काय झालं, त्या मांजरीमध्ये माझा खूप जीव होता, माझी माऊ गेली असं म्हणत तो खूप रडू लागतो. आबा त्याचं सांत्वन करत असते, परंतु तो काही ऐकायला तयार नसतो. आता तो डोळ्याचा गॉगल काढतो आणि खूपच रडू लागतो, त्याला रडूच आवरत नसतं. तो बोलतो की माझी माऊ गेली, खूप मी माऊशी खेळायचो, माझी माऊ मला सोडून गेली असं हा आरुष खूपच रडू लागतो आणि आबाला खूप वाईट वाटत असतं. तेवढ्यामध्ये ही आबा आरुषला पिण्यासाठी पाणी देते, परंतु आता आरुष जो आहे तो घरातमध्ये पळतच जातो. आबा विचार करते की नेमकं आरुषला काय झालं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही पर्णिकाची आई जी विद्याधरचा पाठलाग करून इकडे गावी आलेली असते, ती सुरुवातीला विद्याधर काकांच्या पाठीमागे येते आणि समोर एक तुळस असते, त्या तुळशीवरतीच ह्या पर्णिकाच्या आईची नजर पडते आणि तेवढ्यामध्ये ती तुळस जी आहे ती अगदी टवटवीत असते, हिरवीगार असते आणि ह्या पर्णिकाच्या आईची जेव्हा नजर त्या तुळशीवरती पडते त्याच क्षणी ती तुळस पूर्णपणे वाळून जाते, कोमेजून जाते. इकडे आता काका घरामध्ये येतात. काका घरामध्ये आल्यानंतर तेवढ्यामध्ये अमृत स्वामींचा फोन काकांना येतो आणि बोलतो की संकट आलं आहे बरं का, तुमच्या दारी लक्ष राहू द्या, थोडंसं काळजीपूर्वक राहा असं हे अमृत स्वामी काकांना फोनवर सांगत असतात. तेव्हा काका आता खूप टेन्शनमध्ये येतात. काका बोलतात की काय बोलता तुम्ही? तेव्हा इकडे अमृत स्वामी बोलतात की हो, जे काही वादळ आलेलं आहे त्यासाठी मी तुम्हाला कॉल केला आहे असं हे काकांना अमृत स्वामी बोलत असतात. तर मित्रांनो, आता ही पर्णिकाची आई जी आहे ती आपल्या आरुषच्या अगदी जवळ जाणार का हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.